राज्यभरात गणरायाच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळतोय. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी सध्या भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं. तर आपण आता थेट जाऊयात लालबागच्या राजाच्या इथं. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या सोबत आहेत. सीमा, खरं तर लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. काल आगमन झाल्यापासूनच उत्साहाचं वातावरण आहे. सध्याचं वातावरण नेमकं कसं?
नक्कीच कालपासून आपण बघतोय की लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा या ठिकाणी या परिसरामध्ये लागलेल्या आहेत. अशात आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि आज या गर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर मुखदर्शनाची जी रांग आहे ती मोठी रांग आपल्याला अगदी या परिसराच्या बाहेर सुद्धा बघायला मिळत आहे. आपण बघू शकतो की मोठ्या संख्येनं या ठिकाणी सकाळीच भाविक जे आहेत ते दाखल झालेले आहेत. खरं तर काल सुद्धा आपल्याला अशाच प्रकारची गर्दी बघायला मिळत होती. दिवसेंदिवस म्हणजे आज गणेशोत्सवाचा दुसरा दिवस आहे आणि भाविकांमध्ये एक वेगळाच जल्लोष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद उत्सव बघायला मिळत आहे. तर काही भा भाविक हे भावुक होताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. खरं तर वर्षभर बाप्पाच्या आगमनाची वाट बघत असतात आणि जेव्हा तो क्षण येतो तेव्हा साहजिकच भाव भाविक जे आहेत ते भावुक होताना आपल्याला या ठिकाणी बघतात. ही रांग आपण जी बघतोय दृश्यांच्या माध्यमातून मुखदर्शनाची रांग आहे आणि चरण स्पर्श करण्याची जी रांग आहे ती त्या बाजूने आहे. मात्र आपण बघू शकतो की फक्त मुखदर्शनासाठी मोठ्या संख्येनं जे तरुण मंडळी असतील, वरिष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर लालबागचा राजा मुंबईमध्येच नाही तर राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी विविध कलाकार, मोठे नेते या ठिकाणी दाखल होतात. जसं तू म्हणालीस की उद्या अमित शाह सुद्धा, आज ते अमित शाह दोन दोन दिवसीय mumbai दौऱ्यावर आहे आणि उद्या लालबागच्या राजाचे ते दर्शन घेतील. दरवर्षी केंद्रीय नेते अमित शाह असतील किंवा जे पी नड्डा असतील बाप्पाचं बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मुंबईमध्ये दाखल होतात. त्याचसोबत विविध कलाकार सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर मोठ्या संख्येनं राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा आपल्याला भाविक या ठिकाणी येताना बघायला मिळतात. आज दीड दिवसाचा गणपती जाणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण बघतो की गर्दीमध्ये कुठलेही बदल आपल्याला बघायला मिळत नाहीये. तर उलट आज रविवार असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी दाखल झाल्याचं आपण बघतोय. त्याचसोबत चेंगराचेंगरी होऊ नये आणि त्याचसोबत या ठिकाणी गर्दी दर्शन घेताना होऊ नये त्यासाठी लालबाग मंडळाचे जे स्वयंसेवक असतील किंवा अ, या ठिकाणी उपस्थित पोलीस बंदोबस्त अ, गर्दीला पुढे अ, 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 सरकवण्यामध्ये या ठिकाणी ते अ,
नक्कीच सीमा, खरं तर धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन झालं.